नमस्कार, Prajapaksha Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण महाराष्ट्र राज्याची एक आतुरता अद्यापही उरलेली आहे. किंबहुना काल भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Chadrashekhar Bawankule यांनी ट्विटर एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर करत महायुतीच्या मुख्यमंत्र्याच्या शपथविधीबाबत एक पोस्ट शेअर केली. त्यामध्ये त्यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याची शपथ ही येणाऱ्या पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मुंबईच्या आझाद मैदानावर होईल. या पोस्टमध्ये त्यांनी या विषयाचा उल्लेख केला नाही की राज्याचे भावी मुख्यमंत्री कोण असतील. आता या पोस्टनंतर राजकीय चर्चाला मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं आहे. ज्या प्रकारे राज्यात महायुतीला मोठ्या प्रमाणात घवघवीत यश मिळालेलं, जे इतिहासातील सर्वात मोठं कदाचित विधानसभेतलं एका अलायन्सला मिळालेलं यश असू शकतं. या यशानंतर सामान्य नागरिकांची, राज्यातील जनतेची ही आशा होती, ही अपेक्षा होती की ज्या गेले अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस, अधि अजित पवार यांनी राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील किंवा काही कार्यक्रमासंदर्भात ज्या प्रकारे संयुक्तिक पत्रकार परिषदा घेऊन जनतेला संबोधित केलं, वृत्तवाहिन्यांना संबोधित केलं, त्याचप्रकारे मुख्यमंत्री पदाचा चेहराही कुठंतरी एका संयुक्तिक महायुतीच्या पत्रकार परिषदेमधून तो चेहरा कोण असेल या विषयासंदर्भात खुलासा केला जाईल. परंतु दुर्दैवानं तसं झालेलं नाही. जनतेच्या मनामध्ये अपेक्षा होती की ज्या प्रकारे महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे तर मुख्यमंत्री पदाचा चेहराही कदाचित त्याच उत्साहात महायुती राज्यातील जनतेसमोर लवकरच प्रसिद्ध करेल. विधानसभेचे निकाल आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्या भेटीदरम्यान राज्याचे उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हेही उपस्थित होते. आता या चौघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली राज्याच्या मुख्यमंत्री पदाबाबत हे अद्याप तरी कोणत्या वृत्तवाहिनीला किंवा सार्वजनिक स्तरावर आले नाही. परंतु दुसऱ्या दिवशी ज्या प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेऊन स्वतःला मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून दूर करण्याचा प्रयत्न केला.
आता किंबहुना ही मुख्यमंत्री पदाची रेस एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून का टाळली, तर कदाचित विधानसभेमध्ये त्यांना मिळालेलं जे संख्याबळ आहे ते संख्याबळ कमी असू शकते. त्या कारणावर साधारणतः आपण एक विचार करू शकतो की त्याच कारणामुळे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून एकनाथ शिंदे हे बाहेर पडलेले आहेत. त्यानंतर लगेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा दोन दिवसाचा मुक्काम साताऱ्याला ठेवला. एकंदरीत ही जी राज्यातील जनतेमध्ये आतुरता होती ही आतुरता आता अधिकच शिगेला पोहोचली आहे. ज्या प्रकारे जनतेच्या मनातील ही आतुरता शिगेला पोहोचली, त्याच्याही पेक्षा विरोधकांना याची आतुरता जास्त आहे की राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल. आता ज्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मोठ्या चिकाटीने भाग घेऊन महायुतीला हे घवघवीत यश दिलं, याच आधारावर आता संघही कुठे नाराज आहे की अद्यापही महायुतीने मुख्यमंत्री पदाचा त्यांचा जो चेहरा आहे हा घोषित का केलेला नाही. त्याचनुसार कदाचित भारतीय जनता पक्षाने, अर्थात भारतीय जनता पक्षाचे भाजप प्रदेशाध्यक्ष Chadrashekhar Bawankule यांनी काल, ज्यामध्ये त्यांनी होणारा मुख्यमंत्री येणाऱ्या पाच डिसेंबरला शपथ घेईल या आशयाची एक पोस्ट टाकली, पण अद्यापही तो चेहरा कोण आहे हे अगदी स्पष्ट झालेलं नाही आहे. ज्या प्रकारे वेगवेगळ्या राज्यातील राजकीय नेत्यांच्या चर्चा होत आहे मुख्यमंत्री पदाच्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये सुद्धा संभ्रम तयार झालेला आहे. तर आता ही आतुरता अधिक शिगेला पोचली आहे की होणारा भावी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल, कारण अद्याप भारतीय जनता पक्षाच्या गटनेते पदाची निवडही झालेली नाही. या संदर्भात अशी चर्चा आहे की केंद्रातले गृहमंत्री अमित शाह स्वतः महाराष्ट्रामध्ये निरीक्षक म्हणून येतील, त्यानंतरच मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हा विषय संपूर्ण राज्यातील जनतेसमोर स्पष्ट केला जाईल. तर भेटूया पुन्हा एकदा एखाद्या नवीन विषयाला घेऊन, तोपर्यंत नमस्कार.